नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. अरे बापले, काय झालं? तर आज आहे संडे, सियाला सुट्टी आहे, आतमध्ये खेळते ती. आणि विहानचं थोडीशी आज तब्येत डाऊन आहे, थोडंसं गरम गरम वाटते अंग. सारखं या पोराला काय ना काय ताप येतो, सर्दी होते, खोकला येतो, ऐकत नाही कुठली गोष्ट माझी, म्हणून होतं. तर आता बाळाला औषध पाजले माझ्या आई आहे. आणि आज आता वाजले साडे अकरा, तर किचनचं सगळं काम झालं आणि आता मी आणि मम्मी चाललो आहे बाजारात. म्हणजे आमच्या इथे रविवारचा बाजार असतो भाजीपाल्याचा, मग ते भाजीपाला घेऊन येणार आहे आठवड्याच्या, कारण पप्पा गेले शेतात आणि अतुलचं पण काम चालू आहे. त्यामुळे मम्मी बोलली आज तू चल बाजारात. सो मी आणि मम्मी बाजारात जाणार आहे. विहान खेळत बसणार आहे आणि आल्यावर मम्मा भाजीपाला आणायला बाळा येतात का, मग आल्यावर मम्मा बाळाला काय करणार, झोपवणार. आता मी जेवायला देणार विहानला काय, आणि मग झोप झोपवणार नाही, मी येईपर्यंत तो खेळेल आणि मग आल्यावर बाळाला झोपवेल ना. हम्म. औषधं पण पाजायचं चालू आहे आणि स्वयंपाक पण चालू आहे. विहानची आणि तब्येत जराशी डाऊन झाली, म्हटलं औषध पाजूया.
आता युट्यूबला चॅनल आहे.
पत्र्याकडचं काढू दे का ठेवायचं? पत्र्याकडचं काढू काढू नाही, राहू दे किंवा राहील.
पत्र्याकडचं काम म्हणलं म्हणून.
होय काय? बरं काढ मग,
हा, मग तिथं याला पण बरोबर हे होत नाही.
बरं काढ काढ. पत्र्याकडचं येणारच नाही, बरोबर आहे.
हम्म.
ह्यातलं एक कुठलं तर ठेव.
मला ते करायला.
आणि तो फायटिंगचा व्हिडिओ बघितलास का नाही? गाण्यात दाखवला ना तुला?
तर ही केळाची रोपं आहेत बघा, केळाच्या झाडाची.
ते नाही दुसरा फायटिंग.
तर ते आपल्या फार्म हाऊसमध्ये घेऊन चालले आहेत आता लावायला. आणि एक फक्त इथं ठेवणार आहे, दोन तीन आहेत त्यातले ते घेऊन जाणार बाकीचे, आणि एकच इथं ठेवणार आहे.
होय.
आणि सिया बघा, उद्या एक्झाम आहे, मॅथचा पेपर आहे, <laughs> अभ्यास झाला नाही आहे तरी तिला शेतात जायचं आहे. हां, शेतात शेतात जायचं. इकडे बघ आता, खाली लपू नकोस तू, लपू नकोस तू खाली.
मी जरा आवरतो.
काय
दोन मिनिटं.
हम्म.
दिखता दिखता दिखता.
भैया तू जा पुढं. मला वाटलं रिक्षा दिसेल तुम्ही.
हे बघ कसं. हा, विहान बघा, दित्ता आली दित्ता.
दिखता दिखता.
रिक्षा बोलता येत नाही, दित्ता आली दित्ता म्हणते. <laughs> कुठे आहे रिक्षा? अरे हो रे, कोणाची आहे ती? तर झाली संध्याकाळ, अजून कोणी आलं नाही आहे. म्हणजे मम्मी पप्पा अतुल अजय सिया कोणीच आलं नाही. तर सकाळी जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्ही भाजीला आणायला जाणार आहे, पण त्याच वेळेला अचानक ठरलं की शेतात जायचं आहे, कारण आपल्याला लॉन बनवून घ्यायचं आहे ना, तर मग त्याची पण तयारी, म्हणजे छोटंसं बनवणार आहे लॉन, मग त्याची पण तयारी चालू आहे. आणि मग आता सगळे त्याच तयारीसाठी गेले होते, तर अजून तर काय आले नाही आहेत. आणि मी अनन्या आणि विहान आहोत घरी. आणि आत्ता आमचा चहा वगैरे झाला. आणि आणि बाळानं पण खाऊ खाल्ला आणि माझी पण भाजीची तयारी झाली आणि अनन्याची भांडी चालू आहेत. तिचं झालं की मग मी भाजी करणार, भात करणार. आणि भाजीची काय काय तयारी मी करून ठेवले तुम्हाला दाखवते. दरवेळी घरात झाड असून लक्षात नाही राहत काढून ठेवायचं, पण आज जरा लवकर म्हणजे विहान झोपला होता म्हणून जरा मला झालं लक्षात राहिलं कढीपत्ता काढायचा. इथं कांदा चिरायचा आहे अजून, जस्ट हे काढून ठेवले. इथे चपात्या केल्यात अनन्यानी, भात सकाळचा थोडा असेल थोडा लावायचा. आणि इथे चण्याची डाळ शिजवले, चण्याचा डाळ कांदा आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, आज ते करायचं आहे. इकडं अनन्याची भांडी चालू आहेत. तर हिचं हे झालं की मग भाजी करणार मी. काय काय सामान होतं ते बाहेर घेऊन आलंय, दाखव आम्हाला काय आहे. आणि हे मेकअप बॉक्स आहे सियाचा, त्यामध्ये ठेवलंय, असं लॉक केलंय आणि त्याच्यावर पाय ठेवून बसले बाळ. म्हणजे मी आता आतमध्ये गेलो होती व्लॉग करायला आणि येई प येईपर्यंत त्यानं उघडलं होतं, पण मी येताना दिसताच लगेच बंद करून त्याच्यावर पाय ठेवलंय. बघा कसं समजते बाळाला, लगेच मम्माला झाकलं. दाखव आम्हाला काय आहे त्यामध्ये,
मी पैसे
काय आहे दाखव. <laughs> टॉयज आहेत नाही अजून पण काहीतरी आहे, दाखव आम्हाला. गुदू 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 गुदू. हां पाय काढा, दाखव तू तुझं तू दाखव, मी नाही बघत. हां मी नाही हात लावत, बघ मी हात नाही लावत, मी हात इथे ठेवते. हां दाखव आपल्या व्लॉगमध्ये दाखव काय काय ठेवले.
दाखव ना.
नाही.
विक्स ठेवलाय, अजून काय ठेवलंय? तेल ठेवलंय, अजून काय ठेवलंय? शॅम्पू ठेवलाय. नाही, तेल आहे, तेल, तेलाचं सॅचेट आहे ना. दाखव मला, मला माहीत आहे तू काय घेतले. <laughs> दाखव ना. मी नाही घेत, तू खेळायला घेतले ना, खेळ नंतर नेऊन ठेव. काय खेळून झालं ना तुझं, मग जाऊन ड्रॉमत ठेव. हां, नाही ठेवत नाही, तुलाच पाहिजे.
नाही.
हां, ओके डन, घेऊन टाक तुला. पण दाखव तरी मला काय आहे.
नाही.
नाही, अरे देवा, बाळ दाखवत नाही आमचं, राहू दे, सॉरी. हां, नाही दाखवत आमचं बाळ.
बघ.
दाखवते,
बघ मम्मी देखते मला ते नाही.
देते मी, घे म्हटलं तुला, दाखव फक्त.
नाही, मी नाही.
बघा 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 कसे येते बोलायला, बघा एवढ्याशाला बाबा बोलायला कसं येते. हा गाव कुठला. हा कसं आईज क्लोज केले, कच कच कच.
आ.
बाळ बघा आमचं किती खुश झाले दीदी आल्यावर. हा, कसं खुश झाले दाखव. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
आता मम्मी कपडे काढले की जेवायला वाट भूक लागली.
अरे पडशील. टिंग टिंग. आत्ता मी अशी ओढणी घेतली तर विहान बोलतो, मम्मा असं नको, असं घे. कसं घे बेटा, कसं कसं कसं
अच्छा.
त्याला कसं कळते ओढणी कशी घ्यायची. हां दाखव कसं घेऊ मम्मा ओढणी, कसं असं होय, कसं, अजून एकदा, अजून एकदा, असं होय. एकदम अचानक त्याने असं बोललं, म्हटलं ब्लॉगमध्ये आपण सांगूया सगळ्याला, विहानला समजते कसं घे, कसं घ्यायचं बेटा, असं घ्यायची. अरे बापरे, येते बाळा. चला तर आपण आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.
आणि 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 तू खाऊ खाते.
Till then bye bye, thanks for.
बाय.
हां, जेवतो, खाऊ खातो. दीदी पण आत्ता आली विहानची, आणि आता आम्ही सगळे काय करणार, जेवणार.
खाऊ.
चला तर आजचा ब्लॉग आपण हां
आणि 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 व्यसन बस.
हो, व्हील्स ऑन the bus.
आणि मला बेबी जॉन.
हां, यांना बेबी बघायचं असतं, म्हणजे मी अंथरूण करेपर्यंत तेवढं दहा मिनटं लावून देते मी, आणि त्यानंतर लगेच काढून घेते. तर व्हील्स ऑन the bus, दुसरं काय बोलता येत नाही. Wheels on the bus go round and ते गाणं नाही का, तर व्हील्स ऑन the bus लावून दे, व्हील्स ऑन the bus लावून दे, असंच करत असतो दिवसभर.
आणि मला बेबी जॉन लावून दे.
आणि हिला बेबी जॉन. तर चला तर मग आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye bye.